अवैध हत्यारे कारवाईच्या विशेष मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सांगली शहर व जत परिसरात तीनही ठिकाणी कारवाई करून तीन इसमांना लोखंडी चाकू व तलवारीसह जेरबंद केलं. पहिल्या प्रकरणात नवीन वसाहत सांगली येथे निळ्या काळ्या चौकटी शर्ट व काळी पॅन्ट घातलेल्या इसमावर पोलिसांनी संशय घेतला. त्याची अंगझडती घेतल्यावर त्याच्या कमरेस लपवलेला लोखंडी चाकू मिळून आला. त्याचं नाव प्रशांत राजीव चौगुले, वय वर्ष एकवीस, राहणार भोला मेडिकलजवळ वह वडरगल्ली सांगली असं समोर आलं. दुसऱ्या कारवाईत आपटा पोलीस चौकीजवळील दारू दुकानाजवळ संशयास्पदरित्या फिरणाऱ्या गणेश हनुमंत पवार, वय वर्ष वीस, राहणार बहरगल्ली सांगली याच्याकडूनही कमरेस लपवलेला लोखंडी चाकू जप्त करण्यात आला. तर तिसऱ्या प्रकरणात जत एम I D C रोडवर प्लास्टिकचे पोते घेऊन फिरणारा दिलीप शिवाजी जाधव, वय वर्ष चोवीस, राहणार रामपूर, तालुका जत याच्या पोत्यामध्ये लोखंडी तलवार आढळली. सदर शस्त्र स्वतःची दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने बाळगल्याचा आरोपींनी कबूल केला. तीनही प्रकरणांमध्ये भारतीय शस्त्र अधिनियमाखाली गुन्हे दाखल करून आरोपी व जप्त मुद्देमाल संबंधित पोलीस ठाण्यांकडे वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.